नमस्कार सर्वांना, navodaya mission या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत करतो. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काल झालेला शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी यामधील पेपर दुसरा भाषा व बुद्धिमत्ता यामधील सर्व 75 प्रश्न संभाव्य उत्तरसूची पाहणार आहोत. सर्व प्रश्न 100% बरोबर देण्याचा प्रयत्न केलेला आहे, तरी सर्वांनी यावरून आपला स्कोअर कमेंटमध्ये सांगायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर वेळ न घालवता आपण पहिल्या प्रश्नाला करूया. तर पहा, या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, some students are playing in fronts. Option क्रमांक 3 उत्तर असणार आहे आपलं याचं. आता पहा, या ठिकाणी माझ्याकडे जो सेट आहे सेट सी आहे, तुम्ही तुमचा जो सेट असेल त्यावर हा प्रश्न पाहून चेक करू शकता. ठीक आहे, दुसरा प्रश्न आहे, rearrange the letters from meaningful word, choose the correct alternative. तर या शब्दापासून आपल्याला एक मिनिंगफुल शब्द बनवायचा आहे, तो आहे <clears throat> floor, option क्रमांक 3. पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 3 यामध्ये आपल्याला कंप्लीट the word registers या ठिकाणी आपल्याला हे कंप्लीट करायचे, तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2. पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न क्रमांक 4 यामध्ये दिले choose the correct alternative, complete the sentence. हे सेंटेन्स कंप्लीट करायचे, तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2 हेल्प. पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5. या ठिकाणी read the sentence and choose the wrong ones. या ठिकाणी त्याचा ऑप्शन असणार आहे 2 नंबरचं उत्तर. तर पहा, हे जे ॲरो दिलेला आहे, ॲरो शो डायरेक्शन, कोणत्या डायरेक्शनला आहे, तो आहे अपवर्ड, ऑप्शन क्रमांक 1. पुढील प्रश्न 7 नंबरचा, यामध्ये दिलेलं fill in the blank dash dash new dress is a very nice. या ठिकाणी 7चं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2. पुढील प्रश्न आहे find the odd man out. या ठिकाणी दिलेला आहे आणि या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1च उत्तर आहे याचं. 9 नंबरचा question, choose the correct punctuation mark. या ठिकाणी क्वेश्चन मार्क येईल, ऑप्शन क्रमांक 1. पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न आहे you are help you are the right times, what will you say him, choose the correct alternative. Option क्रमांक 4 याचं उत्तर असणार आहे. पुढील प्रश्नाकडे वळूया. या ठिकाणी हे डायग्राम दिलेली आहे, त्याला कंप्लीट करायचं होतं. त्याच्यामध्ये ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी बी बसेल, रॅबिट होईल, असे पूर्ण जुटल्यानंतर ॲनिमल्स, पूर्ण ॲनिमल्सचे या ठिकाणी प्रॉपर नाव येणार आहेत. पुढील प्रश्न 12 नंबरचा, या ठिकाणी दिले fill in the blank, correct the alternative. March is the dash month, March is the dash month of the year. म्हणजे मार्च महिना किती नंबरला आहे, तर त्याचे ऑप्शन क्रमांक 3 उत्तर, ऑप्शन क्रमांक 3. पुढील प्रश्न, Observe the picture, choose the correct shape. हा जो शेप आहे तो कोणता आहे? तो आहे रेक्टँगल. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी आपल्याला 2 मध्ये पाहायला मिळतो, रेक्टँगल. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 14. या ठिकाणी पहा चित्र दिलेले आहे आणि याचा आपल्याला picture the choose correct alternative. ह्या पिक्चरला पाहून आपल्याला या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 हे उत्तर या ठिकाणी अगदी बरोबर आहे. पुढील प्रश्नाकडे वळायचे. पहा या ठिकाणी छोटासा एक पॅसेज दिलेला आहे, त्याच्यावर 2 प्रश्न विचारलेले आहेत. पहा या ठिकाणी पहिला प्रश्न, who is a very fond a gardening. या ठिकाणी याचं जर ऑप्शन उत्तरात जर पाहिलं तर ऑप्शन क्रमांक 2 उत्तर येईल याचं. Choose the correct pair of the passage from the passage. या ठिकाणी याचं उत्तर येईल ऑप्शन क्रमांक 3. पुढील प्रश्नाकडे वळायचं आपल्याला. पहा प्रश्न क्रमांक 18. तुमच्याकडे जो सेट असेल त्या सेटमध्ये हे प्रश्न पाहायचा आणि त्याचं उत्तर तुम्ही चेक करून घ्यायचं. पहा 18 नंबरच्या प्रश्नामध्ये करेक्ट अल्टरनेटिव्ह या ठिकाणी हे आणि सेंटेन्स कंप्लीट करायचे, त्याचा ऑप्शन क्रमांक 4 उत्तर येईल. पुढील प्रश्न, हा या ठिकाणी चित्र आहे की picture carefully and select the correct alternative. चित्राकडे पाहून ऑप्शन क्रमांक 3 मध्ये उत्तर या ठिकाणी पाहायला मिळते आपल्याला. पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 20, correct the alternative for contracted form. या ठिकाणी हे सेंटेन्स कंप्लीट करण्यासाठी या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 हे कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म बसणार आहे. त्या ठिकाणी घड्याळीच्या बघून आपल्याला given the alternative the quarter of 9 हे विचारले, ऑप्शन क्रमांक 2 मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळते. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळायचा आहे. प्रश्न क्रमांक 22. 22 मध्ये दिले इनकरेक्ट पेअर रायमिंग वर्ड, म्हणजे चुकीची जोडी या ठिकाणी निवडायची. त्याचं उत्तर येईल टॉल आणि टेल, ऑप्शन क्रमांक 3. Choose the sentence with the correct punctuation mark. या ठिकाणी पंक्च्युएशन मार्कचं उदाहरण आले तर ऑप्शन क्रमांक 4 हे उत्तर या ठिकाणी बरोबर असेल. या ठिकाणी please dash dash for me, तर याचं उत्तर येईल 1 number wait. Choose the correct alternative. 25 नंबरचा प्रश्न आहे. या ठिकाणी 25चं उत्तर असणार आहे my father is teacher, option क्रमांक 4. या ठिकाणी बुद्धिमत्ताची आता उत्तर चेक करायचे आपल्याला. बुद्धिमत्तामधील पहिला प्रश्न आहे. बघा, अर्नाल्ड उत्तर उगवत्या सूर्याकडे पाहत होता. उगवत्या सूर्याकडे याचा अर्थ त्याचं तोंड इकडे होतं आणि तो 45 अंशामध्ये 2 वेळा वळाला डावीकडे. तर पहा इकडं पाहता याचा अर्थ डावीकडे म्हणजे तिचं डावा हात या ठिकाणी आहे इकडल्या साईडला. 2 वेळा 75 मध्ये वळाला, याचा अर्थ एक वेळा जर 75 मध्ये वळाला तर या ठिकाणी होईल आणि 2 वेळा वळाल्यावर त्याचं तोंड असेल उत्तर दिशेला. तर त्याच्या डाव्या हाताची दिशा आपल्याला विचारली आहे, तर पश्चिम हे उत्तर अगदी या ठिकाणी बरोबर असणार आहे. तर पहा पुढील प्रश्न आहे 27 नंबरचा. पहा 27 नंबरच्या प्रश्नामध्ये आकृती दिली दिले ए पासून बी पर्यंत चालत गेलं तर डाव्या हाताला किती वेळा पूर्वेकडे येईल. तर पहा इथून जर आपण सुरुवात केली चालायला तर पहा या ठिकाणी एक डावा हात येईल, या ठिकाणी येईल दोनदा, परत या ठिकाणी येईल तीनदा, या ठिकाणी येईल चारदा, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 4 उत्तर आपलं या ठिकाणी येणार आहे. पुढील प्रश्न आहे 28 नंबर. या ठिकाणी बालिका दिन सोमवारी आला आहे, तर या ठिकाणी शिक्षक दिन या ठिकाणी विचारलेला आहे. तर उत्तर काढलं तर ऑप्शन क्रमांक 1च येणार आहे, रविवार. पुढील प्रश्नाकडे वळूया. पहा या ठिकाणी वेन डायग्राम दिलेली आहे, ते दिले आयत कॅरम, या ठिकाणी हा कॅरम आहे, कॅरम वर्तुळ लंगडी आहे, वर्तुळात लंगडी खेळणारे, यावरून कॅरम पेक्षा लंगडी खेळणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या कितीने जास्त अथवा कमी आहे. तर काय करायचं, लंगडीचे म्हणजे हे याच्यातील सर्वांची बेरीज करायची, कॅरम म्हणजे ह्यांच्यातील सर्वांची, दोघांची काय करायची वजाबाकी करून घ्यायची. ऑप्शन क्रमांक 1 8ने जास्त येईल ते. पुढील प्रश्नाकडे वळूया. या ठिकाणी प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल ओळखायला सांगितले आपल्याला. तर पहा याचं जर आपण उत्तर काढलं तर हे पहा वर्ग संख्या येईल इथं, काय येईल म्हणजे 4चा वर्ग 16, 2चा वर्ग 4, त्यानंतर 3चा वर्ग 9, 1चा वर्ग 1, या सर्वांची बेरीज जर केली आपण तर ती येते बघा 10 आणि हे 20, 30, किती येते 30. आणि आलेले ज्या वर्गांच्या बेरीजेमधून 6 वजा करायचे 24 येतात. तसंच प्रत्येकाला करायचे, त्याचंही तसंच उत्तर काढता येते आपल्याला. 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36 आणि 7चा वर्ग 49. या सर्वांची काय करायची आपल्याला बेरीज करायची. ती बेरीज येते 127. त्याच्यातून 6 वजा केले तर ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर या ठिकाणी येणार आहे. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. नाही, ऑप्शन क्रमांक 1 येईल, सॉरी 3 येईल आणि यांची बेरीज येते 124 येते. ठीक आहे, 120 येते. पुढील प्रश्नाकडे वळूया. हां, प्रश्न क्रमांक 31 मध्ये आपल्याला या ठिकाणी परत एक डायग्राम दिलेली आहे आणि ह्या इथला आपल्याला अंक कोणता आहे तो शोधायचा. पहा, एकाड एक शोधायचे या ठिकाणी. पहा, या ठिकाणी 3 ने वाढले, परत या ठिकाणी 3 ने, परत या ठिकाणी 3 ने, तर काय होईल 23 आणि 2 25, 25 आणि 2 27, 27 आणि 2 29. ऑप्शन क्रमांक 4 उत्तर या ठिकाणी येत आहे. पुढील प्रश्नाकडे वळायचे. या ठिकाणी वसुंधरा, धरणी, क्षमा आणि अवनी हे समानार्थी शब्द आहे. अमिबा, गांडूळ, झुरळ याचं इथे गोगलगाय. पुढील प्रश्न या ठिकाणी आकृतीवरचाच प्रश्न आहे. तर या ठिकाणी जर आपण नीट निरीक्षण केलं तर याच्यातल्या रेषा मोजायच्या 1 2 3 4 5, म्हणजे त्रिकोण असेल तर 5 रेषा म्हणजे 2 रेषा जास्त, चौकोन असेल तर 6 रेषा, तर हा कोणता आहे षटकोन आहे तर हे तर 8 रेषा, म्हणजे 2 आडव्या ज्या रेषा आहेत त्या एक्स्ट्रा आहेत. त्याचा ऑप्शन क्रमांक 2 मध्ये उत्तर पाहायला मिळते. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. तर 35चं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1, मूळ संख्या आहेत. पुढील प्रश्नाकडे चला. चला, प्रश्न क्रमांक 36, 36चं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, 37 ही सांकेतिक भाषा आहे. या ठिकाणी हे 723 आहेत, 392. या ठिकाणी जर याला आपण सांकेतिक भाषा सोडून घेतलं त्याचं उत्तर येतील ऑप्शन क्रमांक 2 येईल. पुढील प्रश्न पण सांकेतिक भाषेवरच आहे, त्याचा ऑप्शन क्रमांक 3 उत्तर येईल. पुढील प्रश्नाकडे वळूया. या ठिकाणी तक्ता दिलेला आहे, याच्यावरून आपल्याला हे सोडवायचे. हा 8 या ठिकाणी अधिकचं चिन्ह 6 भागिले नंतर बॉक्स म्हणजे 2 आहे, तो वजा हे म्हणजे 5 आहे. बघा बे एक बे बे त्रिक 6 होईल 3 आणि 8 आणि 3 या ठिकाणी 11 होईल, 11 मधून 5 गेले 6 राहतील आणि 6 म्हणजेच काय ऑप्शन क्रमांक 2 उत्तर या ठिकाणी आपल्याला येणार आहे. पुढील प्रश्न पहा, वरील तक्त्यात दिलेल्या अंक एकदाच वापरून लहानात लहान 6 अंकी संख्या आणि संख्या तयार केल्यास खालीलपैकी कोणता योग्य पर्याय येईल ते निवडायचं आपल्याला. पहा, याचं जर निरीक्षण केलं आपण त्याचा ऑप्शन क्रमांक 3 मध्ये उत्तर येते. 3. ठीक आहे. पुढील प्रश्न 41 नंबर. तर पहा, चित्रकलेच्या तासाला तुम्ही काढलेले चित्र सुंदर चित्रावर तुमच्या चुकीमुळे पाणी पडले तर तुम्ही काय कराल? पहा, तर या ठिकाणी हे ऑप्शन जे आहे ते आपल्याला निवडायला लागतं. रडत बसाल, शिक्षकांना मित्रामुळे पाणी पडल्याचे खोटे सांगाल, पुन्हा दुसरे चित्र काढाल, मित्राला दोष बसाल. तर या ठिकाणी याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3. पुढील प्रश्न आहे, कोरोनाच्या काळात सरकारी नियमाचे पालन करताना खालीलपैकी कोणती कृती अयोग्य आहे? अयोग्य आहे याचा चुकीचे आहे. विद्या घरातून बाहेर पडताना मास्क लावते, परंतु बाहेरून परत आल्यावर हातपाय न धुता घरात वावरते. क्रमांक 4 उत्तर याचं अगदी बरोबर असणार आहे. पुढील प्रश्न आहे 43 नंबरचा, वरील अक्षरमाळे सर्वात जास्त वेळ आलेले अक्षर कोणते? उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3 व. पुढील प्रश्न पहा, या ठिकाणी विचारले या अक्षरसमूहात एकूण जोड अक्षरे किती? पहा, 1 2 3, त्यानंतर 4 5 6 7 आणि 8. ऑप्शन क्रमांक 2 उत्तर या ठिकाणी आपलं अगदी बरोबर आहे. पुढील प्रश्नाकडे वळूया. वरील अक्षरमालिकेत प्रत्येक संख्येतील अंकाची अदलाबदल तयार करून तयार होणाऱ्या किती संख्या वर्गसंख्या आहेत हे आपल्याला शोधायचं होतं. पहा, याचे जर केलं तर 25 वर्गसंख्या मिळते, 14 मिळत नाही. ते जर केलं तर 47 मिळत नाही, 36 2 1 1 2, नंतर 81 1 3, नंतर हे 4 1 5. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे. किती? चला पुढील प्रश्नाकडे वळूया. हा, वरील अक्षरमालिकेत उजवीकडून 12वे 18वे 21वे अक्षर घेऊन तयार होणाऱ्या शब्दातील मधले अक्षर कोणते आहे ते आपल्याला या ठिकाणी शोधायचे. त्यापासून जे अक्षर तयार होते त्याच्यापासून मधला शब्द येईल ऑप्शन 1 ई.
असं तुम्हाला या ठिकाणी 5, 10, 11, 12 L, त्यानंतर 13, 14, 15 R, त्यानंतर 21, 5 1 5 2 5 1 15 21 Q आपल्याला या ठिकाणी शब्द तयार करावा लागणार आहे. गटात न बसणारे पद, प्रश्न क्रमांक 47, कळप, गठ्ठा, समूह आणि डझन, डझन उत्तर येईल याचं ऑप्शन क्रमांक 3. पुढील प्रश्न, मुंबई, जयपूर, कोलकाता, नागपूर. नागपूर ही उपराजधानी आहे, बाकीच्या सर्व राजधानी आहेत. ऑप्शन क्रमांक 4. पहा आकृतीवर प्रश्न आहे 49, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 येईल. त्यानंतर 50 नंबरच्या प्रश्नाचा ऑप्शन क्रमांक 1 येईल, आकृतीचा आहे या ठिकाणी. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 51, परत गटात न बसणारी संख्या, तर याचं येईल ऑप्शन क्रमांक 4 उत्तर येईल. पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न आहे 52 नंबरचा, प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल हे ओळखायचं आपल्याला. पहा यांच्यामधला जर आपण फरक काढत गेलो तर आपल्याला याचं उत्तर मिळेल ऑप्शन क्रमांक 3 मध्ये. खालील दिलेला क्रम लक्षात घेता प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी आकृती या ठिकाणी आपल्याला शोधायची आहे. पहा प्रश्नचिन्हाचे जर नीट निरीक्षण केलं ऑप्शन 4 मध्ये आपल्याला आकृती पाहायला मिळते. पुढील प्रश्न आहे बघा, पुढील दिलेल्या चिन्हाच्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी गट तयार होईल तो पर्याय निवडा. पहा हे जर सर्व आपण मोजले तर हे 25 आहेत, म्हणजे यांचा 5 5चा गट तयार होईल. 1 2 3 4 आणि 5 पहिला गट होईल, दुसरा होईल 1 2 3 4 5, नंतर हा 1 2 3 4 5, 1 2 3 4 5 आणि हा शेवटचा. पहा प्रत्येक गटात तेच तेच चिन्ह आहेत. पहा सुरुवातीच्या गटामध्ये कोण नाही तर त्रिकोण नाही, त्रिकोण म्हणजे जे दिलेला नाही ते आपल्याला शोधायचे. इथं त्रिकोण नाही तर दुसऱ्या ह्याच्यात कोण गायब आहे, वर्तुळ. मग सुरुवातीला त्रिकोण वर्तुळ असणारा ऑप्शन आपल्याला 2 मध्येच पाहायला मिळते. मग याचं उत्तर द्यायचं 2 नंबर. या ठिकाणी 55 नंबरचा प्रश्न, याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2. पुढील प्रश्न तर पहा या ठिकाणी 8 16 असं जर आपण काढत गेलो तर याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक 3 194. 5 सीमा रीमापेक्षा 7 वर्षांनी मोठे आहे. किती वर्षांनी? 7 वर्षांनी. आजच्या वयाची बेरीज 53 आहे. सीमा रीमापेक्षा 7 वर्षांनी मोठे आहे. मग जर आपण सीमा आणि ही रीमा जर एक्स घेतली तर सीमा होईल एक्स अधिक 7, या दोघांची बेरीज करायची. आजची 53 आहे, यांची जर बेरीज केली तर हे होईल 2x बरोबर 53 वजा 7 होईल. या ठिकाणी जर 53 मधून जर 7 काढले आपण किती राहतील?
6 आणि 4 46 राहील. मग एक्स बरोबर काय राहील? 2 2 4 2 3 7 23. आजचं वय असेल 23 आणि सीमाचे 6 वर्षानंतरचे वय या ठिकाणी आपल्याला काढायचे आहे. तर हे कोणाचं आहे? एक्स म्हणजे 23 म्हणजेच रवीना. मग आजचं वय जर 23 तर 30 असेल, सीमाचं किती असेल? 23 अधिक 7 30, 6 वर्षानंतर 36. ऑप्शन क्रमांक 1 मध्ये उत्तर पाहायला मिळते. पुढील प्रश्न आहे 58 नंबरचा. अनन्या आकांक्षापेक्षा उंच आहे, बुटके आहे. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2च येईल. पुढील प्रश्न आहे, हा मानवला 5 मावश्या व 4 मामा आहेत. हा मानव आहे, याला किती? 5 मावश्या आहेत आणि 4 मामा आहेत, 4 मामा आहेत. तर एक मावशी शिक्षिका आहे, तर शिक्षिकेला मावशीला अनुक्रमे बहिणी व भाऊ किती? एक शिक्षिका आहे म्हणजेच मानवची आई एक, म्हणजे एकूण ह्या बहिणी आहेत त्या 6, म्हणजे तिला बहिणी असतील 5 आणि भाऊ असतील 4. ऑप्शन क्रमांक 3 मध्येच आपल्याला उत्तर पाहायला मिळते. पुढील प्रश्न आहे, या ठिकाणी एकूण त्रिकोण किती आहेत असं विचारलंय, तर हे त्रिकोण मोजले तर 13 निघतील या ठिकाणी. पुढील प्रश्नाकडे वळूया. पहा या ठिकाणी हे जर आपण नीट निरीक्षण केलं आकृतीचं तर एकूण चौरसांची संख्या या ठिकाणी आपल्याला विचारलेली आहे. त्याच्यामध्ये चौरस किती येतं ते आपल्याला शोधायचे. पण या ठिकाणी बघा विद्यार्थ्यांनी ही आकृती काय केलेली, कंप्लीट केलेली आहे. ही आकृती कंप्लीट नाही, कशी आहे पहा, ही पूर्ण आहे. या ठिकाणी हा जो मी भाग डार्क करत आहे हा इतका भाग या ठिकाणी रिकामा आहे, म्हणजे तीच नाही विद्यार्थ्यांनी केलेले आहे. पहा याचं जर आपण नीट निरीक्षण केलं तर काय होईल, तर इथं चौरस विचारलेत 1 2 3 4 5 6 7 8 9 10 दिसला, पण हे 4 मिळून 1 11, हे 4 मिळून 1 12 या ठिकाणी असं आपल्याला या ठिकाणी काढता येतील. आणि 1 2 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 6 8 9 10 आणि 11. त्यानंतर हे 4 मिळून 1 12, 4 मिळून क्रमांक 2 मध्ये उत्तर पाहायला मिळते आपल्याला.
पुढील प्रश्न आहे की जी शेजारील घन आकाराच्या फाशाची घडणी तयार करून दाखवली तर फासा तयार केला तर निश्चितपणे खालीलपैकी कोणता नसेल म्हणायचे. नसेल याचा अर्थ विरुद्ध अंक शेजारी येणार नसतात. पहा या ठिकाणी 1 आणि 2 हे शेजारी येऊ शकतात, म्हणजे हे तर उत्तर येणार नाही आपलं. त्यानंतर पहा या ठिकाणी 5 आणि 4, हे 5 आणि 4 शेजारी येऊ शकतात, हेही उत्तर नसणार आहे आपलं. पहा या ठिकाणी 2 आणि 1 शेजारी येऊ शकतात, हेही नसणार आहे. ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर यायला पाहिजे. 3. पुढील प्रश्नाकडे वळू. पहा या ठिकाणी आपल्याला आरशातील प्रतिमा दिलेली आहे, त्याचं उत्तर आपल्याला सगळ्यांनाच येते. उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4. पुढील प्रश्न तोच आहे, आरशातीलच प्रतिमा आहे 64, त्याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1. पुढील प्रश्न आहे पाण्यातील प्रतिबिंब, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 मध्ये उत्तर पाहायला मिळते. पुढील प्रश्नही तोच आहे, पाण्यातील प्रतिबिंब, तर याचाही उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3. चला पुढील प्रश्न पाहूया. या ठिकाणी दिले देवराई महाराष्ट्र, शरवंच इन मध्य प्रदेश, आहे मध्य प्रदेश, ऑप्शन क्रमांक 2. पुढील प्रश्नाकडे वळूया. पहा या ठिकाणी पुन्हा आकृती आहे, समसंबंध आहे, त्या दोघांचा जसा संबंध आहे तसा या दोन्हीचा लावायचा आपल्याला. आपण जर संबंध लावला तर ऑप्शन क्रमांक 1 मध्ये उत्तर पाहायला मिळते. पुढील प्रश्न समसंबंधाचाच आहे, 69, ऑप्शन क्रमांक 3 उत्तर येईल याचं. पहा या ठिकाणी पुढील प्रश्न आहे 70 नंबरचा आहे, त्याला 11 जसे 110 तसे 13 जसे किती, तर 11 जसे 110 म्हणजे 11चा वर्ग 121, त्याच्यातून 11च वजा केले इथे 110, 13चा वर्ग करायचा 169 वजा 13, त्याचं उत्तर येईल 156, ऑप्शन क्रमांक. पहा या ठिकाणी 71, या दोघांचा जसा संबंध आहे तसं या दोघांचा लावला तर 2 मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळेल. पुढील प्रश्न आहे 72 नंबरचा. पहा आकृतीचाच प्रश्न आहे 72 नंबर. या ठिकाणी तंतोतंत आकृती विचारली म्हणजे जशाला तशीच, त्याचं उत्तर येईल ऑप्शन क्रमांक 4. आणि पुढील प्रश्न जो आहे तो तंतोतंतच आकृतीचा आहे, ठीक आहे, त्याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 73चं येईल 4च.
पुढील प्रश्न आहे 74 नंबरचा, एका रांगेत मध्यभागी 12व्या क्रमांकावर उभ्या असलेल्या उभा आहे, 12वा मध्यभागी आहे, याचा अर्थ इकडून 11 असतील, इकडून 11 असतील. त्याच रांगेत अंकिता उजवीकडून 8व्या क्रमांकावर आहे, 8व्या, ठीक आहे. त्याचा अर्थ 9, 10 आणि 11 म्हणजे या दोघीच्या मध्ये किती जण आहेत, 3 जण आहेत. तर उभे असल्यास तिचा डावीकडून कितवा क्रमांक असेल, तर हे झालं इकडून 12, हे 13, 14, 15 आणि 16, म्हणजे याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2. एका बागेत अनुक्रमे गुलाब, मोगरा, लिली, सदाफुली, झेंडू अशी एकूण 40 फुलझाडे आहेत, एका रांगेत लावलेली आहेत. तर लिली झाड खालीलपैकी कोणत्या क्रमांकावर असेल? ऑप्शन क्रमांक 1 याचं उत्तर अगदी बरोबर आहे. हा, अशा पद्धतीने आपण जो पेपर झालेला आहे 9 फेब्रुवारीला, 9 फेब्रुवारी 2025 यामधील पेपर 1 व पेपर 2 यामधील संभाव्य उत्तरसूची आपल्या चॅनलवर अपलोड केली आहे. त्यामध्ये जर काही प्रश्न संदिग्ध असतील तर तुम्ही कमेंट करू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना.